हॅलो हाय नमस्ते, कसे आहात सर्वजण? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज आले होते इथं खाली, म्हणजे विहिरीची मोटर चालू करायला आले होते आणि बऱ्याच दिवस झालं मला खोकला लागलाय आणि किती पण औषध वगैरे घेतलं तर माझा खोकला जातच नाही आहे. साधारणतः माझा खोकला एक महिना राहतोच आणि खोकून खोकून किती त्रास होतो ते पण माहिती आहे.
बाबा
खोकून खोकून किती गळ्याला त्रास होतो ते तर तुम्हाला माहितीच आहे. तर आज इथं खाली आलते तर मी तुम्हाला एक वनस्पती दाखवणार आहे की ज्याच्यामुळे खोकला राहतो आणि ते तुम्हाला पण माहीतच असेल. तर मला त्याचं नाव एवढं लक्षात नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करा नक्की. तर आता थोडं विनूला पण खायला देते अगोदर आणि मी पण खाते. इथं बघा दत्ता मंदिर आहे, तर दत्ता मंदिर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये ह्याच्या अगोदर दाखवलेलंच आहे. आणि आता ते वेल खूप मोठं झालेलं आहे, तर तुम्हाला मी ते वेल पण दाखवते. हे बघा, हे वेल हे बघा, आणि ह्याची चव जरा तुरट तुरट अशी चव असते ह्याची. तुम्हाला माहिती आहे का सांगा कमेंट करून. आणि हे खोकला लागल्यावर खातात बघा, खोकला लागल्यानंतर हे वेलचे पानं असं खातात चावून बघा.
लाजा पलत पलत गेला मन मम्मा, लाजा पलत पलत गेला मन शिकलं मन.
हम्म कुठं गेला? हम्म आधी तू हे खा, खा चावून चावून खा, तुरट चव असते ह्याची.
हा
आमचा विनू पडलाय बघा किती लागलंय त्याला. खा चावून. का
नको नको मम्मा, खोकला लागतोय.
का खोकला लागत नाही, खोकला लागलेला राहतंय. तर आता मी पण खाते सोडून थोडं. मला ह्या झाडाचं खरंच वेलाचं नाव लक्षात नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. थोडेसे तुरट असतात त्याची पानं, म्हणजे थोडी चव वेगळी असते त्याच्यामुळे विनून खाल्लं नाही. तर कमेंट करून सांगा नक्की तुम्हाला ह्याचं नाव माहिती आहे का, आणि तुमच्यात पण वेल आहे का नक्की कमेंट करून सांगा. जरा अंगावर काटा येण्यासारखी चव असते त्याच्यामुळे विनून खाल्लेलं आहे. हा ना बाळा?
लाजा गम गमताय पलत पलत लाजा पलत पलत गेला मन.
हम्म.
हा मन.